प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र सामर्थ्यशाली नावामध्ये येणारं वचन आपण पाहू. प्रभू येशू ख्रिस्तामध्ये रुबेन आणि एक कृपा पावलेली स्त्री. परमेश्वर महान आहे आणि तो पवित्र आहे. तो प्रत्येकाची काळजी घेणारा परमेश्वर आहे. आपण वचनाच्या द्वारे बघू. लिया गर्भवती झाली आणि तिला एक पुत्र झाला आणि आणि त्याचं नाव रुबेन ठेवण्यात आलं. आणि परमेश्वराने तिचं पूर्ण दुःख बाजूला केलं आणि तिला ते परमेश्वराने आशीर्वादित केलं. भावांनी बहिणींनो, परमेश्वर अश्रू पुसणारा परमेश्वर आहे. परमेश्वराने गोडस आणि सुंदर अशा बालकास जन्म दिला आणि एक सुंदर अशा पवित्र आणि एका आशीर्वादित बालकास तो जन्म दिला. आज कितीतरी बहिणी, कितीतरी भाऊ आज त्या दाम्पत्यापासून वंचित आहेत, पण निश्चित परमेश्वर पुत्ररत्न, दाम्पत्य, पुत्र कन्यारत्न देऊन आशीर्वादित करतो. तो त्याच्या आशीर्वादाने भरून टाकतो. आणि ह्याच ठिकाणी लियाला परमेश्वराने आशीर्वादित केलं. परमेश्वर आशीर्वादित करणारा परमेश्वर आहे. तो दया करणारा परमेश्वर आहे. आणि त्याचं नाव रुबेन ठेवण्यात आलं. सर्व तिचं दुःख, तिचं कष्ट ते पुसलं गेलं आणि ती कृपा भरून पावली. उत्पत्ती सोळा तेरानुसार परमेश्वर पाहून देणारा परमेश्वर आहे. Hallelujah, hallelujah. ज्यावेळेस आपण उत्पत्ती तेरा सोळा बघू त्यावेळेस आपल्याला समजतं की हा परमेश्वर पाहून देणारा परमेश्वर आहे, दया करणारा परमेश्वर आहे. तो आपले दुःख पुसणारा परमेश्वर आहे आणि तो आपल्याकडे नजर ठेवतो, आपल्याकडे पाहतो, आपली काळजी घेतो. मी तुझी संतती पृथ्वीच्या सर्व रजाकरणासारखी करीन.
कोणाला पृथ्वीच्या रजाकणाची गणना कर करिता आली तर तिच्या संततीची गणना होईल. परमेश्वर तेरा सोळामध्ये, उत्पत्ती तेरा सोळामध्ये आपल्याला बोलतो. आणि हा परमेश्वर हा परमेश्वर मदत करणारा परमेश्वर आहे. आज ज्या परिस्थितीमध्ये, ज्या वेदनेमध्ये, ज्या आजारामध्ये आहेत, मानसिकतेमध्ये, त्यांच्यासाठी परमेश्वर आज बोलत आहे. तो म्हणतो की मी तुझी संतती संपन्न बनवेन. आणि उत्पत्ती सोळा तेरामध्ये जर आपण बघितलो, जर तेरा सोळामध्ये जर तेरा सोळामध्ये बघितलं तर परमेश्वर म्हणतो की तुझी संतती मी रजाकना करतो. आणि सोळा तेरामध्ये जर पाहिलं तर परमेश्वर काय म्हणतो, तिच्याशी बोलणारा परमेश्वराचे नाव तिने आता एल रोई असे ठेवले, म्हणजे तो पाहून पाहतो, तू पाहणारा देव असे ठेवले. आणि तो पाहणारा देव आहे. या पृथ्वी तलावर जे काही आज ज्या आशेने, ज्या निराशेमध्ये आहेत, ज्या आशेच्या वाटेवर आहेत, ते आशा ठेवत आहेत, ते म्हणत आहेत, ते बोलत आहेत की ते आज कितीतरी संतानासाठी प्रयत्नशील आहेत, त्यासाठी परमेश्वर आशीर्वादित करण्यासाठी तयार आहे. प्रत्येक भावा बहिणींना जर आपण परमेश्वराच्या पवित्र वचनाकडे गेलो, आज आपण नवीन करारामध्ये जाऊ आणि परमेश्वर लूकच्या पुस्तकात पहिला अध्याय आणि त्याच्या एकेचाळीस वचनामध्ये परमेश्वर स्पष्टपणे आपल्याला मदत करतो. अलीशिबा हा कितीतरी दिवसापासून गर्भवती होण्यापासून होती, वंचित होते आणि परमेश्वर तिची कूस वाढवण्याचं काम केलं. परमेश्वर तिला आशीर्वादित करण्याचं काम केलं. हा पवित्र परमेश्वर आशीर्वादित करतो, तो देव आहे. माझ्या बहिणींनो आणि भावांनो, आज आपण परमेश्वराकडे जाऊ आणि आज आपला परमेश्वर आपल्याला मदत करतो. आज आपला परमेश्वर आपले अश्रू पुसणारा परमेश्वर आहे. तो आपल्यावर दया करणारा परमेश्वर आहे आणि फक्त आपण त्या परमेश्वराला फक्त गौरव देणं गरजेचं आहे. परमेश्वराला काही लागत नाही, फक्त अंतःकरण लागतं. परमेश्वरावरची विपुल अशी प्रीती लागते आणि तोच परमेश्वर लूक एक लूक एक एकेचाळीसमध्ये आपण पाहतो, तेव्हा असे झाले की अलीशिबाने मरियेचे अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बाळकाने उडी मारली व अलीशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली. जर अलीशिबा ही बहीण आत्म्याने परिपूर्ण होते आणि तिच्या उदरातील बाळकाने उडी मारल्या जाते, तर आज येणाऱ्या दिवसामध्ये आज निश्चितच कितीतरी बाळ उदयास येणार आहेत, कितीतरी जन्मास येणार आहेत, ते निश्चितच उडी मारून उदरातून बाहेर येऊन ते पवित्ररित्या आशीर्वादित झाल्याशिवाय राहणार नाहीत. आज जेवढे जन्मणारे लेकर आहेत ते आज आशीर्वादित आहेत, मी घोषित करतो. कारण का की तेव्हा असे झाले की अलिशिबाचे मरियेचे अभिवादन ऐकताच तिच्या उदरातील बाळकाने उडी मारली व अलिशिबा पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाली आणि ती उच्च स्वर काढून मोठ्याने बोलली, स्त्रियांमधील तू धन्य व तुझ्या पोटचे फळ धन्य. आज ज्या बहिणीकडे ज्या भाऊच्याद्वारे जे काही फळ उदयास येत आहेत ते तिचे पोटचे फळ आज परमेश्वराने धन्य म्हणलेलं आहे आणि ते आशीर्वादित केलेलं आहे. आणि आज जन्मणारे प्रत्येक पृथ्वीवरील संतान ते आशीर्वादित होत आहे येशूच्या पवित्र नावामध्ये, आमेन. आलेलं वचन आपल्या जीवनामध्ये विपुल असं कार्य करो प्रियपुत्र येशूच्या नावामध्ये. परमेश्वर आशीर्वादित करो.